यूट्यूबवरती चॅनल ओपन केलेला आहे, बरेच दिवस झाले. आता बऱ्याच लोकांना माहिती आहे आपण चॅनल ओपन केलं आहे आणि बरेच लोक आपल्याला हसत असतात, आलं का ताई पेमेंट, आलं का ताई पेमेंट. तर आता त्यांना कसं सांगावं का बाबांनो, अरे वीस पंचवीस तीस चाळीस व्ह्यूला किंवा से दोनशे व्ह्यूला किंवा हजार दोन हजार व्ह्यूला यूट्यूबकडून पेमेंट कसं येणार आहे सांगा बरं. मागच्या महिन्याची जी आपलं ज मागच्या हप्त्याची, सॉरी मागच्या महिन्याची नाही, मागचा हप्ता जो आहे, मागच्या हप्त्याची अर्निंग होती आपली फक्त पंचवीस रुपये, पंचवीस रुपये. जर तुम्हाला बघायचं असेल तर मी तुम्हाला दाखवू शकते का मागच्या हप्त्यात कुठल्या व्हिडिओला किती पैसे आले, कुठल्या व्हिडिओला किती पैसे आले, हे सगळं मी तुम्हाला दाखवू शकते. मागच्या हप्त्यातल्या पेमे पेमेंट दाखवू शकते मी. पंचवीस रुपये, पंचवीस सव्वीस रुपये असं पेमेंट जे आहे ते आपल्याला आलेलं आहे मागच्या हप्त्याचं. आणि राहिला मुद्दा फक्त यूट्यूबचा, तर फक्त यूट्यूबवरती मी काम करत नाही आहे. मी खूप दिवसभर बिझी असते, कारण काही ना काही काही ना काही मला देखील स्वतःला करायला आवडतं. आणि मेन म्हणजे जर आपण यूट्यूबची वाट जर बघितली तर मला असं वाटतंय का आपण पुढे जाऊ शकणार नाही, कारण फक्त नुसतं जर यूट्यूबचा विचार केला आपण तर तिथं कधी व्ह्यू येणार, कधी आपल्याला प्ले बटन येणार, कधी गोल्डन बटन येणार, कधी सिल्वर बटन येणार, कधी बटन तर खूप लांब आहे. मी तर म्हटलं आपल्याला जर पेमेंट जरी आलं, बटन नाही आलं तरी चालेल, परंतु आपल्याला व्ह्यू आले तरी देखील चांगली गोष्ट आहे का एक आपण थोडेफार पैसे तरी आपण यूट्यूबच्या माध्यमातून कमवतो. म्हणूनच मी सांगत असते का म्हणजे तुम्ही कितीही डेली व्हिडिओ टाका, कितीही डेली व्हिडिओ टाका, आर पी एम आतमध्ये जाऊन तुमचा घसरलेलाच असतो कुठल्या ना कुठल्या कारणावरून, एखाद्या दुसऱ्या व्हिडिओचा किंवा सगळ्याच व्हिडिओचा. आता माझ्या तर सगळ्याच व्हिडिओचा आर पी एम जो आहे तो घसरलेला आहे. त्याच्यामुळं मी विचार करत नाही मला यूट्यूबवरून पैसे येतील, किती येतील, काय येतील. माझं ध्येय एवढंच आहे, मी जो कंपनी टाकली आहे त्या कंपनीसाठी मी यूट्यूबवरती व्हिडिओ टाकावे मला तरी असं वाटतंय. म्हणजे निदान आपलं जरी बाकीचे व्हिडिओ नाही चालले तरी ते आपण जे आयुर्वेदिक औषध बनवलेलं आहे त्याच्यासाठी तरी देखील बाबा आपले जे हे आहे यूट्यूबच्या चॅनल जो आहे तो चालू ठेवावा असं माझं ध्येय आहे म्हणून. परंतु अगदीच तुम्ही सगळ्या गोष्टी सोडून जर फक्त यूट्यूब चॅनलवरती काम करून आणि तुम्हाला जर पैसे कमवायचे असतील तर बाबांनो ते शक्य नाही आहे. कमीत कमी दोन तीन वर्ष तरी तुम्हाला खूप मेहनत आहे, कमीत कमी दोन वर्ष तरी जर तुम्ही डेली व्हिडिओ टाकत असाल तर दोन वर्षामध्ये तुम्हाला यश येईलच, मी तुम्हाला सांगते. आणि जर तुम्हाला तुम्ही जर चार आठ दिवसाने, चार सहा दिवसाने जर व्हिडिओ टाकत असेल तर मी तुम्हाला सांगते दोन तीन वर्ष तरी तुम्हाला डेली यूट्यूबवरून डेली महिन्याला पेमेंट यायला तुम्हाला वेळ लागणार आहे. डेली म्हणजे कसं, मंथली मंथली पेमेंट म्हणजे पगारासारखे पैसे तुम्हाला यायला वेळ लागतो.
हे बघा कसं होतं माहिती आहे का, जर समजा एखाद्या महिन्यामध्ये तुम्हाला व्ह्यू आले तर तुम्हाला त्याच महिन्याचा पगार मिळणार आहे. आणि जर तुमचे शंभर डॉलर पा तयार झाले नाही तर सात आठ दहा हजार रुपये तुम्हाला ते जे सहा सहा साडेसहा आठ हजार असे काही पैसे असतात तर ते पैसे देखील आपल्याला येत नाही. त्यासाठी मी तुम्हाला सांगत असते का बघा, हे जे आहे ना यूट्यूबवरती काम करत असताना आहे ना नुसतं यूट्यूबवरती तुम्ही डिपेंड राहू नका बरं का. कारण काय होतं माहिती का, आपला एक माणूस असला ना त्याच्यामध्ये खूप साऱ्या कला असतात, खूप साऱ्या गोष्टी तो करू शकतो, खूप साऱ्या गोष्टींवरती तो काम करू शकतो. काही पण असं नाही आहे का मग आता एखादी व्यक्तीला ब्लाऊज छान शिवता येतात तर मला पण आले पाहिजे, नाही. तिला जर ब्लाऊज येत असतील तर आपण कमीत कमी खाण्या खाण्यापिण्याच्या पदार्थांमध्ये आपण हुशार असतो किंवा मग आपल्याला दुसऱ्याला शिकवण्यासाठी सुद्धा आपण हुशार असतो. ह्या गोष्टी जर सातत्याने तुम्ही जर केल्या तर निश्चितच तुम्हाला म्हणजे जरी सोशल मीडियावर नाही तर अगोदर तुमच्या बाजूच्या सराउंडिंगमध्ये जरी तुम्ही पैसे कमवायला, तर मग असं नाही आहे का आपण एकाच साईडवरून पैसे कमवायचे आणि मग द बाकी सगळीकडे यूट्यूबची वाट बघत बसायची आणि मग पैसे जेव्हा येतील तेव्हा त्याची वाट बघायची आणि मग माझं पेमेंट आता येईल किंवा कधी येईल याची वाट बघत आपण पूर्ण वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष वाया घालवायची. तर असं अजिबात आपल्याला करायचं नाही आहे. तुमच्याकडे जे काही स्किल असेल तुमच्या आजूबाजूला किंवा यूट्यूब चॅनलवरती तुम्ही ते डेव्हलप करू शकता. कारण कसं असतं माहिती आहे का, <clears throat> आपल्याला त्याच्यामार्फत तरी आपण पैसे कमवू शकतो, आहे की नाही. कुठलंही असू दे, म्हणजे जर आता असं नाही आहे का म्हणजे बाकीचे लोक मसाल्याचे आता बरे बरेच मोठे ब्रँड ज्यांचे यूट्यूब चॅनल मोठे झालेत, ज्यांचं नाव मोठं झालं आहे, म्हणजे असं बरंच आहे, मधुरा मॅडम आहे किंवा मग सरिता मॅडम आहे किंवा अजून बरेच यूट्यूबर आहे, मराठी आहे, हिंदी आहे, त्यांचं नाव मोठं झालं तर त्यांनी मसाल्याचे पॅकिंग काढली किंवा मग त्यांनी तेलं काढले किंवा वेगवेगळ्या पद वेगवेगळ्या याच्यामध्ये त्यांनी त्यांचे पैसे जे असतील ते गुंतवणूक केले असेल किंवा लोकांना अजून ॲट्रॅक्ट करण्यासाठी किंवा लोकांच्या सेवेसाठी त्यांनी ते प्रोडक्ट निर्माण केलेलं आहे. तेल म्हणा, मिरची मसाले म्हणा किंवा काही म्हणा. परंतु तसंच स्किल आपल्यामध्ये पण असतं बघा. एखादी रेसिपी जर तुम्ही एखादी रेसिपी जर छानपैकी तुम्ही जर यूट्यूबवरती बघितली तर आपसुकच आपल्याला असं वाटतं तर मी तर मला तर ह्याच्यापेक्षा छान येते रेसिपी, ह्या रेसिपीमध्ये अजून असं असं अमुक अमुक पाहिजे होतं. किंवा एखादी बाई जर ब्लाऊज शिवून तुम्हाला दाखवत असेल तर तुम्ही आपसूक तोंडातून येतं का नाही नाही याच्यामध्ये अजून अजून असं इकडं असा आकार घेतला असता, अजून गोल केला असता गळा तर छान वाटलं असतं, किंवा मग बाही अशी पाहिजे होती, इथे हातापाशी दंडापाशी फुगते वगैरे असं. म्हणजे आपल्याला त्याच्यातलं नॉलेज त्या वे समोरच्या व्यक्तीनं व्हिडिओ टाकलेला आहे त्याच्यापेक्षा नॉलेज आपल्याला जास्त असतं.
तरीसुद्धा आपले व्हिडिओ चालत नाही किंवा आपण व्हिडिओ टाकत नाही किंवा आपल आपल्याकडे जे नॉलेज आहे ते आपण प्रेझेंट करत नाही, कोणाला दाखवत नाही, त्याच्यामुळे आपण मागे राहतो आणि आपण आर्थिकदृष्ट्या म्हणजे पैसा कमवू शकत नाही. आणि जगामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट जी काही आहे तर ती म्हणजे पैसा, जो आपला उदरनिर्वाहासाठी लागणारा आहे. खूप साऱ्या गरजा आपल्या, आपल्याकडे पैसा जर कमी असेल तर आपल्या काय अन्न वस्त्र निवारा एवढ्या गर गरजा असतात फक्त, परंतु जीवन जगण्यासाठी आपल्याला पैसा हा खूप गरजेचा आहे. त्यासाठी मी तुम्हाला सांगते का यूट्यूब चॅनलवरती आता तुम्ही माझेच व्हिडिओ बघा का त्यातला किती व्ह्यू आहे आणि त्या व्ह्यूचे म्हणजे गेल्या हप्त्याचे जर पंचवीस रुपये, म्हणजे तुम्ही विचार करा मी जर गेल्या हप्त्यामध्ये इतके व्हिडिओ टाकलेले आहे आणि त्या व्हिडिओला जर पंचवीस रुपये मिळाले आहे तर विचार करा सात दिवसाचे पंचवीस रुपये म्हणजे हप्ता चार हप्ते असतात एका महिन्यामध्ये, म्हणजे एका महिन्यामध्ये पंचवीस आणि पंचवीस पन्नास, म्हणजे मला एका महिन्याची अर्निंग जी आहे ती फक्त आणि फक्त किती मिळणार आहे, शंभर रुपये. कधी व्ह्यू नाही आले तर मला ती पण मिळणार नाही, म्हणजे पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये असे. मग तुम्ही विचार करा आपण जर दर महिन्याला शंभर रुपये गोळा करत बसलो तर वर्षाचेच आपले बाराशेच रुपये होतात. आणि एका महिन्यामध्ये एका महिन्यामध्ये आपल्याला पेमेंट पाहिजे तर तिथं आपले शंभर रुपये तयार होतात. मग हे शंभर रुपये आपण कुठे म्हणजे आपलं काय होणार आहे हे शंभर रुपयाने? एवढी महागाई झालेली आहे जगाच्या बाजारामध्ये, प्रत्येक गोष्टीला इथे इतका पैसा लागतो. आणि मग आपण तासन तास, चार चार तास, पाच पाच तास आपण जरी म्हटलो नाही आम्ही पार्ट टाईम म्हणून यूट्यूबवरती काम करतोय, तरी पण तीन तीन चार चार तास कधी कधी एडिटिंगला लागतात, कधी कधी व्हिडिओ बनवून तो अपलोड करायचा, थंबनेल बनवायचं, त्याची एडिटिंग करायची, व्हिडिओ बनवायचा, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये इतका वेळ जातो. मग मला तुम्ही सांगा हे तीन चार तास आपण वाया नाही घालवत आहे, आपण ते वाया तर घालवतोय पण आपण त्याच्यातून पैसे पण आपल्याला पैसे पण मिळत नाही आहे. मग आपण जरी म्हटलो का आमचं चॅनल जो आहे कधी ना कधी एक दिवस मोनोटाईज होईल आणि कधी ना कधी त्याची अर्निंग चालू होईल, कधी ना कधी चालू होईल अर्निंग, हे मला पण मान्य आहे, परंतु त्या दिवशी खूप उशीर झालेला राहील असं नाही वाटत का? त्यासाठी मी तुम्हाला सांगते का यूट्यूब चॅनल जो आहे तो ग्रोथ करण्यासाठी किंवा त्याच्यावरतून अर्निंग जेव्हा येईल तेव्हा येईल, परंतु आज आज किती वेळ वाया जातोय आपला, मग आजचा उदरनिर्वाह कधी करायचा? मग आज काय उपाशी बसायचं किंवा आजची हौसमौस ती करायची नाही किंवा आज पैसे कमवायचे नाही? चार वर्षांनी शरीर शरीर आहे शेवटी धुपत चालतं, शेवटी वय होत चालतं माणसाचं, मग पैसे कधी कमवायचे यूट्यूबवरून? मग जर असंच चालू राहिलं, पैसे नाही चाले, यू आपले आपला कंटेनच कोणी बघितला नाही, आपले व्हिडिओज कोणी बघितले नाही किंवा आपलं ऐकूनच कोणी घेतलं नाही, तर मग आपल्या चॅनलचा उपयोग काय आहे?
माना खूप रु खूप मोठे मोठे रेसिपी चॅनल्स आहे, त्यांची एडिटिंग खूप छान असते, पण जेव्हा सामान्य लेडीज जी आहे ती ए ती खूप सुगरण असते, असं काही नाही जगाच्या बाजारात ती सुगरण असते, तो पण सु सुगरण असते, परंतु तिला तसं प्रेझेंटेशन येत नाही, तिला व्हिडिओ बनवता येत नाही, तिला थंबनेल बनवता येत नाही, तिला तसं ते टाकता येत नाही, आहे की नाही. काही काही महिला इतक्या छान रेसिपी अपलोड करतात, इतकी सुंदर असे त्यांच्या रेसिपी असतात, अगदी तंतोतंत सगळ्या गोष्टी त्या समजून सांगतात, आणि तरी देखील त्यांना मी बघितलेलं आहे का त्यांना व्ह्यू नावाची गोष्ट नसते. मग किती दिवस वाट बघायची ना अशा गोष्टींची, आहे की नाही. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. नवीन चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक व्हिडिओला लाईक करून नक्की जा. धन्यवाद.